रात्रीच्या जर चपात्या शिल्लक उरल्या सकाळच्याला तर त्याच्यापासून आपण खूप छान असा नाश्ता बनवू शकतो. तर आज आपण बघणार आहोत माझ्या पद्धतीने मी बघा कसा चपातीचा चिवडा बनवते. ह्या पद्धतीने बनवाल तर तुम्ही सारखे ताज्या चपात्यांचा सुद्धा बनवून खाल. आता ह्या चपात्यांचा आपण आहे ना मिक्सरला असे तुकडे करून टाकते मी आणि मिक्सरला पण थोडंसं दरदर असं मोठं बारीक करून घेऊया, कारण हाताने करायला आहे ना खूप उशीर लागतो. तर हे बघा मी मिक्सरच्या भांड्यात अशा प्रकारे चपाती बारीक केली. आपल्याला हाताने एवढी बारीक काही जमत नाही करायला, त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यात पटकन होती टाइमपास करत बसण्यापेक्षा. जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, एकदम मस्त. तर बघा आपल्याला चपातीचा चिवडा बनवण्यासाठी काय सामग्री लागते, एकदम सिंपल. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि तेल इथं मी गरम करत ठेवलं इकडे. आता तेल गरम होत आलेलं आहे. आता बघा तेल गरम झालेलं आहे. आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. नंतर हिरव्या मिरच्या घालायच्या. आता आपण कढीपत्ता घालूया. आता हा कांदा घालून घेऊया. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि जिरे मोहरीची फोडणी चांगली बसली ना, चव पण छान लागते आणि सुगंध पण छान येतो. आता आपण ह्याच्यात हा एक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हे सगळं आपण छान परतून घेऊया. टोमॅटो आपल्याला एकदम बारीक होऊन द्यायचं नाही, सॉफ्ट होऊन द्यायचं. आता याच्यातच थोडी कोथिंबीर घालूया. फोडणीत थोडी कोथिंबीर घातली ना चव खूप छान लागते, भाजी असो किंवा चिवडा असो. आता आपण पाव चमचा हळद घालूया. मीठ आपल्याला थोडंच घालायचं, मी तर अर्धा छोटा चमचा मीठ घेतले, कारण चपातीत आपण मीठ घातलेलंच असतं ना कणिक भिजवताना, त्याच्यामुळं थोडं घालायचं. नंतर लागलं तर घालता येतं, पण जास्त झालं तर काढता येत नाही. आता हा चपातीचा चुरा आपण ह्याच्यावर घालून घेऊया.
गॅस मध्यमच ठेवायचा, फुल नाही ठेवायचा. आता आपण मीठ थोडं घातलंय, आता आपण थोडी साखर घालून घ्यायची. साखर अशी हाताने घातली ना की प्रमाण कळतं, चमच्याने आपल्याला प्रमाण कळत नाही. आणि थोडं हलवून घेऊया. आणि चिवडा चटपटीत लागण्यासाठी अर्ध लिंबू पिळून घ्यायचं याच्यावर. लिंबू पिळून घेतलं की सगळं हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण आहे ना हातानेच थोडासा पाण्याचा शितोडा मारायचा ह्याच्यावर, बस, काही जास्त लागत नाही. आता आपण गॅस स्लो करूया एकदम आणि हे झाकून ठेवूया दोन मिनटं. बरं, आता दोन मिनटं झाल्यात, आपण चिवडा झालाय का बघूया. चिवडा झालेला आहे बघा, किती छान झालाय आणि खाली लागला सुद्धा नाही. हे बघा, बघितलं का, खाली किंचित पण लागला नाही. हो का, ह्यासाठी दोन मिनटं झाकून ठेवायचं असतं, म्हणजे व्यवस्थित चांगला होतो, चव चांगली लागते. एखादी गोष्ट आपण कोणतीही भाजी करत असू, काय करत असू, ते निवांतपणे केलं का नाही, गडबडीत केलं काही व्यवस्थित होत नाही. त्याला जरा टाईम दिला ना की ते एकदम रुचकर चवदार होत असतं. बघा एक नंबर झाले. आता आपण याच्यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. मी कोथिंबीर धुतली त्याच्यामुळे थोडी ओली आहे. दह्याबरोबर ताकाबरोबर खाताना खूप छान लागतो हा चिवडा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सगळे असे जिन्नस घातले का नाही, एक नंबर. अहो आम्ही कधी कधी ताज्या चपात्याचा पण बनवतो, इतका छान लागतो. तर तयार आहे आपला उरलेल्या पोळ्यांचा चिवडा.